शेतकरी बांधवांनो, दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस ते चार एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे असेल. तर दिनांक सहा एप्रिल रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान तुरळक असून विदर्भात कोरडे असेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की जनावरांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी सावलीची व्यवस्था करावी व स्वच्छ पाणी पाजावे, तसेच पोषक चारा द्यावा. दुपारच्या वेळी जनावरांना चरायला मोकळे सोडू नये. केळी पिकावरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. उन्हाळी भुईमूग पिकात आऱ्या येण्यास सुरुवात झाल्यानंतर एकदा आणि त्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी एक मोठा रिकामा ड्रम पिकावरून फिरवावा. त्यामुळे आऱ्याचे प्रमाण वाढून उत्पन्नात वाढ होते.